नमस्कार मित्रांनो, तर बघू शकता तुम्ही पिकअपचा स्टॉक कसा आहे. आज आपण तुमच्यासाठी बघू शकता पिकअपचा स्टॉक आणलेला आहे. पंचवीस ते तीस गाड्या राहणार आजच्या या व्हिडिओमध्ये, त्यामुळे लास्टपर्यंत राहा. आणि जर तुम्ही जर आपल्या अकाउंटला नवीन असाल तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या अकाउंटला फॉलो करून ठेवा आणि सबस्क्राईब. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा मित्रांनो, कमेंट करा, कसं वाटलं व्हिडिओ नक्की करा कमेंट बॉक्समध्ये. तर बघू शकता. तर मित्रांनो पहिली गाडी ना एम एच चौदा के क्यू एकावन्न झिरो आठ आहे, बघू शकता. गाडी फक्त अकराशे किलोमीटर चालली मित्रांनो, एकदम शोरूम पीस गाडी. गाडीचे तुम्हाला टायरची कंडिशन दाखवतो, बघू शकता, एकदम शोरूम पीस टायर आहे, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. हौदा बिवदा बघा कसा आहे मित्रांनो, एकदम शोरूम पीस गाडी म्हणतात ना, एकदम शोरूम पीस गाडी आहे ती. तुम्हाला आतनं दाखवतो कशी. सीटाचे कवरसुद्धा निघले नाही मित्रांनो, बघू शकता. ते बीप सगळं महिंद्राचं राहणार आहे. फक्त अकराशे किलोमीटर झाली. जर गाडी आवडली असेल तर स्क्रीनवर नंबर देतो, त्यावर संपर्क करा. बाकी काही एन्क्वायरी असेल तर आपल्या ऑफिसला व्हिजिट करा. पुणे हडपसर शेवाळवाडी आपला पत्ता राहणार आहे, लवकर व्हिजिट करा मित्रांनो. बघू शकता तुम्ही H D one point seven max pickup आहे, लेटेस्टमधली आली ना ही पिकअप आहे मित्रांनो. जर गाडी आवडली असेल तर स्क्रीनवर नंबर देतो, त्यावर संपर्क करा. गाडीची प्राईस सांगतोय फक्त नऊ लाख पन्नास हजार रुपये. तुम्ही जर सबस्क्राईब करून येत असाल तर तुम्हाला पन्नास हजार रुपयाचा डिस्काउंट भेटून जाईल. बघू शकता फक्त नऊ लाख रुपयात तुम्हाला ही पिकअप देऊ. नवीची किंमत माहिती मी तुम्हाला अकरा लाख पण जाते ती, पण फक्त तुम्हाला नऊ लाखात देऊ ही गाडी तुम्हाला. तर मित्रांनो दुसरी गाडी बघू शकता, दोन हजार बावीसची ती पण वन पॉईंट सेवन पिकअपमध्ये एम एच चव्वेचाळीसच्या अंबाजोगाई गाडीचं पासिंग आहे, बघू शकता. तिचं प्राईस सांगतोय फक्त आठ लाख ऐंशी हजार रुपये, ते पण स्लाइटली निगोशिएबल करू आपल्या फॉलोअरसाठी. तर त्यामुळे लवकर सबस्क्राईब करून ठेवा आणि लाईक करा आपल्या ह्या व्हिडिओसाठी. तर बाकी दुसरी पण दोन हजार बावीसचीच एंडिंगमधली पिकअप आहे वन पॉईंट सेवन, बघू शकता. पायना बिना कसा आहे मित्रांनो, बॉडी बिडी बंपर बिंपर. तिचं पण प्राईस फक्त आठ लाख ऐंशी हजार रुपये. टायर बिरा बटन आहे मित्रांनो. बाकी दोन हजार वीसची गाडी आहे दुसरी, एम एच एकोणचाळीस पा पासिंगमध्ये नंदुरबारचं, दोन हजार वीसची मार्च महिन्यातली, आठ लाख पंचवीस हजार सांगतोय, त्यात पण कमी जास्त करू. बाकी दुसरी गाडी दोन हजार अठराची गाडी मित्रांनो, गाडी बघा व्हिडिओमध्ये कशी एकदम कंडिशनमध्ये. बाकी तुम्हाला प्राईस सांगतोय फक्त सात लाख पंचवीस हजार रुपये, त्यात पण कमी जास्त होईल. दुसरी गाडी दोन हजार सतराची गाडी मित्रांनो, वन पॉईंट सेवनमध्ये बघू शकता, तुम्हाला दाखवतो कशी, बघू शकता वन पॉईंट सेवनमध्ये पिकअप आहे. बी आतनं बितनं बघा कशी मित्रांनो, एकदम कंडिशनमध्ये. जर गाडी आवडली असेल तर स्क्रीनवर नंबर देतो, तेव्हा संपर्क करा. फक्त सहा लाख नव्याण्णव हजार रुपये किंमत सांगतोय, त्यात पण स्लाइटली कमी जास्त करू. बाकी बघू शकता दुसरी दोन हजार एकवीसची गाडी वन पॉईंट सेवनमध्ये, तुम्ही गाडी बघा व्हिडिओच्या कंडिशनमध्ये, एम एच झिरो आठच्या पासिंगमध्ये राहणार आहे. जर गाडी आवडली असेल, कुठलीही गाडी आवडली असेल ना मित्रांनो, स्क्रीनवर नंबर देतो तेव्हा संपर्क करा. डिस्क्रिप्शनमध्ये आपलं गुगल मॅपचं लोकेशन टाकले तुम्हाला, त्या बघू शकता तुम्ही. तुम्ही गाडी बघू शकता कशी, दोन हजार एकवीसची गाडी फक्त साडेआठ लाख सांगतोय, कमी जास्त करू त्यात पण.
तर मित्रांनो, दुसरी गाडी बघू शकता, एम एच चोवीसच्या पासिंगमध्ये, लातूरचं पासिंग आहे. गाडी बघा कशी मित्रांनो व्हिडिओमध्ये, एकदम कंडिशनमध्ये गाडीचं हौदा बिवदा बघा, पायना बाणा कसा आहे बघा. गाडी श्री गणेश मोटर्समध्ये अवेलेबल आहे. जर गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर आपल्या अकाउंटला फॉलो करून ठेवा, सबस्क्राईब. एम एच चोवीसच्या लातूरच्या पासिंगमध्ये दोन हजार सतरा अठराची गाडी फक्त सहा लाख नव्याण्णव हजार रुपये सांगतोय, कमी जास्त करू त्यात पण. तुम्हाला ऑल ओव्हर महाराष्ट्र लोन करून भेटेल श्री गणेश मोटर्सकडनं. तुमचं जर सिबिल चांगला असेल तर नव्वद ते पंच्याण्णव टक्के लोन करून देऊ तुम्हाला. फक्त झिरो डाऊन पेमेंटमध्ये तुम्हाला लोन करून भेटेल तुमचं जर सिबिल चांगला असेल तर. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे, त्यामुळे लास्टपर्यंत राहा. तर बाकी मित्रांनो, दुसरी गाडी दोन हजार वीसची पॅक बॉडीमध्ये गाडी. जर तुम्हाला कुरिअर बिरियर किंवा काही कंपनीला लावायची असेल तर एक नंबर गाडी ही दोन हजार वीसची मॅक्सी ट्रकमध्ये, बारकी पिकअप म्हणतात ना, त्यामुळे बोलेरो मॅक्सी ट्रक प्लसमध्ये बघू शकता गाडी कशी एकदम कंडिशनमध्ये राहणार आहे. दोन हजार वीसची गाडी बघू शकता कशी एम एच झिरो चारच्या पासिंगमध्ये राहणार आहे. गाडीची प्राईस सांगतोय फक्त सात लाख चाळीस हजार रुपये, त्यात पण कमी जास्त करून तुम्हाला सहा साडेसहापर्यंत लोन करून देऊ लाख. बघू शकता. बाकी दुसरी गाडी तुमचं जर बजेट कमी असेल ना तर आजच्या हे गाड्या दोन तुमच्यासाठीच आहे. ही दोन हजार सोळाची गाडी आणि ही दोन हजार तेराची गाडी ऑक्टोबर महिन्यातली. तर ही दोन हजार सोळाची गाडी फक्त पाच लाख पंचेचाळीस हजार रुपये. तुम्हाला कंडिशन दाखवतो, एम एच तेराच्या पासिंगमध्ये सोलापूरचं. टायर बिरं बघा कसे आहे मित्रांनो, एकदम कंडिशनमध्ये आहे. गाडी जुनी म्हणून मित्रांनो कंडिशन खराब नाही त्याची, गाडी एक नंबर आहे, बघू शकता आजच्या व्हिडिओमध्ये. तर दुसरी गाडी मित्रांनो बघू शकता दोन हजार तेराची ऑक्टोबर महिन्यातली फक्त साडेतीन लाख रुपये सांगतोय. टायर बिरं बघा कसे मित्रांनो, त्याची तुम्हाला टायर दाखवतो. टायर बिरं बघा कसे, हौदा दाखवतो तुम्हाला. प्लेट बीट सगळी मारली मित्रांनो, एक रुपयाचा खर्च नाही तुम्हाला. गाडी फक्त डिझेल टाकायचं चालवायचं आहे. तुम्हाला आतनं दाखवतो, एकदम साधी पिकअप म्हणतात ना, साधी पिकअप आहे. मीटर बीटर बघू शकता, एकदम साधे. जर मित्रांनो तुम्हाला कुठली पिकअप आवडली असेल ना, आपल्या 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 ऑफिसला व्हिजिट करा. पुणे हडपसर शेवाळवाडी आपला पत्ता राहणार आहे. तर आजच्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण अशोक लेलँडचा दोस्त कव्हर करणार आहे, त्यामुळे लास्टपर्यंत राहा पुढचा. आणि जर नवीन असेल तर आपला सबस्क्राईब करून ठेवा. आपल्याकडे बघू शकता स्टॉक कसा आहे, दीडशे ते दोनशे गाड्यांचा स्टॉक अवेलेबल आहे मित्रांनो. छोटा ती इंट्रा कॅरी पिकअप बघू शकता, एकदम फॉल एकदम स्टॉक राहणार आहे. त्यामुळे मित्रांनो सबस्क्राईब करून ठेवा आपल्या अकाउंटला. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.